The Daily Update News.
FSRP अंतर्गत सावंगी ग्रामपंचायतीचा अधिकाऱ्यांकडून अभ्यास दौरा. दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी Field Study Research Programme FSRP क्षेत्रीय अभ्यास आणि संशोधन कार्यक्रम अंतर्गत उच्चपदस्थ IAS भारतीय सेवा आणि IPS भारतीय पोलीस सेवा अधिकाऱ्यांनी सावंगी ग्रामपंचायत येथे सखोल अभ्यास दौरा केला आहे. प्रशासकीय सुधारणा आणि ग्रामीण विकासाचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी आलेल्या या पथकात माननीय साधना दिवाकर, माननीय आशुतोष मिश्रा, माननीय अंकिता कांती, माननीय लोग्य, माननीय शुभम कौरव आणि माननीय थाणीगाई रासण या अधिकाऱ्यांचा समावेश होता. यावेळी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत हा अभ्यास दौरा सुरू होता. या अधिकाऱ्यांनी सावंगी ग्रामपंचायत विभागातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून विभागाच्या कार्याची सविस्तर माहिती घेतली. पथकाने शाळा, अंगणवाडी, तलाठी कार्यालय, वन विभाग आणि ग्रामपंचायत कार्यालयाची प्रत्यक्ष पाहणी केली आहे. गावातील शेती पद्धती, विहीर, नळ पाणीपुरवठा योजना आणि दूध डेअरी यांसारख्या पायाभूत सुविधांचा आणि उपक्रमांचा त्यांनी बारकाईने अभ्यास केला. तर अधिकाऱ्यांनी परिसरातील प्रतिष्ठित नागरिकांसोबत गावाच्या सद्यस्थिती आणि विकासाच्या शक्यतांवर चर्चा केली आहे. विशेष म्हणजे सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी हातात फावडा, टोपले, खराटा आणि विळा घेऊन गावाच्या आणि परिसराच्या सामूहिक स्वच्छतेमध्ये सक्रिय सहभाग घेतला. सर्व कर्मचाऱ्यांकडून त्यांच्या कामाच्या स्वरूपाबद्दल आणि समस्यांबद्दल वैयक्तिक माहितीचा आढावा घेण्यात आला. या महत्त्वपूर्ण प्रसंगी माननीय उपगटविकास अधिकारी संजय राठोड साहेब, गट शिक्षण अधिकारी माननीय धीरज आडे साहेब, माननीय सरपंच सौ पूनम संदीप राठोड, विस्तार अधिकारी माननीय BP Rathod साहेब आणि केंद्र प्रमुख मनीष राठोड यांची विशेष उपस्थिती होती. अभ्यास दौऱ्याच्या शेवटी सर्व उपस्थित अधिकारी यांनी व कर्मचाऱ्यांनी एकत्रित भोजनाचा आनंद घेतला. त्यांनी सर्व विभागांच्या कामाबद्दल समाधान व्यक्त केले. या दौऱ्यासाठी उपस्थित सर्व IAS आणि IPS अधिकाऱ्यांचे ग्रामपंचायत विभागातील कर्मचारी व अधिकाऱ्यांनी आभार मानले. प्रतिनिधी अस्लम शेख, पुसद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.